जय जवान, जय जवान, जय किसान. हम सब एक है, लड़ेंगे जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब एक है. भारत माता की, भारत माता की, वंदे मातरम, वंदे मातरम, जय.
Sahastrakund जलविद्युत प्रकल्पाच्या विरोधात भव्य जाहीर मार्गदर्शन सभा. धरण विरोधी संघर्ष समितीची एल्गार. Sahastrakund जलविद्युत प्रकल्पाला शासनाने नुकतीच मान्यता दिली असून या प्रकल्पामुळे निर्माण होणाऱ्या गंभीर प्रश्नाबाबतीत सर्व शेतकरी यांची खुली चर्चा करून या विरोधात विदर्भ व मराठवाडा संयुक्त सभा क्रांतिदिनी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मराठवाडा आणि विदर्भाच्या टोकाला असणाऱ्या हिमायतनगर तालुक्यातील शिरपल्ली या गावात भव्य जाहीर मार्गदर्शन सभा पार पडली. या सभेला अंदाजे चार हजाराच्या वर शेतकरी उपस्थित होते. या प्रकल्पामध्ये शेकडो एकर जमीन बाधित होणार आहे. त्यामुळे गटतट, जातपात, आपसी हेवेदावे व राजकारण बाजूला सारून सर्व शेतकऱ्यांनी एक दिलाने एक मनाने या जाहीर मार्गदर्शन सभेला उपस्थिती दाखवून विदर्भ मराठवाडा Sahastrakund जलविद्युत प्रकल्पाला विरोध केला. या जाहीर मार्गदर्शन सभेला मार्गदर्शक म्हणून प्रल्हादराव जगताप पाटील, अध्यक्ष, निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाडा, मुबारक तंवर, प्रसिद्धी प्रमुख तथा संघटक सचिव, निम्न पैनगंगा धरण संघर्ष समिती तथा यवतमाळ जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष विजय पाटील राऊत, सचिव, निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती तथा पंचायत समिती माजी सभापती हे उपस्थित होते. Bureau report, Marathi nine news.
तुम्ही आमदार साहेबांना काय म्हणशाल?
नाही, आमदार साहेबांना म्हणजे विनंती आहे की बा या जिल परिसरातील जनतेने तुम्हाला कधी मागणी केली का लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात? मग कुठल्याही लोकांमधून तुमच्या त- कडे तशा प्रकारच्या प्रतिक्रिया आली नाही किंवा कुठला सिंचनासंबंधी तुम्हाला कोणी विचारणा केलेली नाही की बा आमच्यासाठी काही करता का? पण तुम्ही स्वतःहून हे प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित करण्या अगोदर इथल्या ज्या धरणाच्या बुडीत क्षेत्रात आणि लाभ क्षेत्रात येणाऱ्या शेतकऱ्याशी अगोदर संवाद साधायला पाहिजे होता आणि त्यानंतर लोकांना विश्वासात घेऊन हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे, कारण ते लोकप्रतिनिधी हदगाव हिमायतनगर विधानसभेचे आहेत आणि सिंचनाचा फायदा किनवट माहूरमधल्या लोकांना होणार असेल किंवा खालच्या कुठल्या लोकांना होणार असेल तर आपण मग काय हित साध्य करणार आहोत आपल्या लोकांना पाण्यात डावलून, पाण्यात बुडवून? हा तर त्या आम्ही निश्चितच या ठिकाणी या आमदार साहेबावर प्रचंड नाराज आहे, प्रचंड जनता, कारण त्यांनी विश्वासात घेतलेली नाही.
आमदार आमदार साहेब तर म्हणतात हा prakalp विकासासाठी आहे, इथल्या लोकांना पाणी टंचाई स- समस्या आहे, ते पूर्णतः जाईल, वीज मिळेल.
आ- हं.
याबद्दल आपल्या गावाबद्दल काय नफा फायदा होईल याला आपची कल्पना आहे का आमदारांना?
वीज निर्मिती करण्यासाठी सौर ऊर्जेचे पॅनल, आता सौर ऊर्जा प्रचंड प्रमाणामध्ये विजेची निर्मिती करत आहे आणि पंचवीस मेगावॅट वीज निर्मिती का एक एक कारखाना पाच पाच मेगावॅट वीज निर्मिती करायला परिसरात कारखाने किती आहेत? आणि सिंचनाचा लाभ म्हणाल तर तुम्ही घारापूरपर्यंत आम्हाला इसापूरचं पाणी घारापूरपर्यंत कॅनॉलद्वारे येते. मग आता हे पाणी वर कसं जाणार? लिफ्ट इरिगेशन करणार की तुम्ही कसं करणार, त्या इरिगेशन कसं करणार? ह्या परिसरातील लोक आता इथून खाली तर आमचा किनवट तालुका सुरू होते, पण या परिसरातल्या लोकांना फायदा काय? या मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, धरण म्हणजे सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याचं मरण आणि प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधीचं कुरण असते. या महाराष्ट्रातले प्रस्थापित लोक जे आहेत, भरपूर ज्यांनी ज्या संघ धरणात संघर्ष केलेले लोक आहेत, त्या सगळ्यांना विचारा की आजपर्यंत मंजूर झालेले धरणाची कामं पूर्ण झालेली नाहीत. महाराष्ट्रात सद्यस्थितीत असलेल्या धरणाचा गाळ काढला तरी कितीतरी पाणी प्रमाणामध्ये निर्माण होईल या ठिकाणी. आणि प्रस्तावित पाच पाच बंधारे आहेत इथं उच्च पातळीचे. मला एका बंधारा मागितल्यानंतर एका अधिकाऱ्यानं इरिगेशनच्या पत्र दिलं की तुमच्या पळसपूरला बंधारा देण्यात येणार नाही, कारण तुमचं गाव बुडीत क्षेत्रात येते, कामारीपर्यंत बुडीत क्षेत्र आहे. मग त्यांनीच घारापूरला बंधारा दिला. आता घारापूरला बुडीत क्षेत्रात बंधारा कोणी अधिकारात दिला त्यांनी? तर घारापूरला जे बंधारा दिला त्याच्या पन्नास मीटर अंतरावर त्यांनी खनिकर्मामधून एका कलेक्टरनं बंधारा दिलेला, अर्धवट काम झालेलं आजही आहे. तुमच्यासाठी ती बातमी होऊन जाते, बघा तिथे जाऊन बोरी पुलाखाली.
बोरीला बोरीला.
मग तुम्हाला तुमचं समन्वय नाही का तुमचा जिल्हा अधिकारी कार्यालय, जलसिंचन विभाग, म्हणजे तुम्ही करता काय या ठिकाणी? मला तर शंभर टक्के वाटते सगळं फ्रॉड कार्यक्रम आहे आणि आमचा मरेपर्यंत विरोध राहणारच आहे. आमचे पूर्वज करत आले आम्ही.
जय जवान.
नाव धोंडूराम बालाजीराव सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट कामारी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. साहेब, जे एकोणीसशे सहासष्ट पासून चालू असलेला Sahastrakund जलविद्युत prakalp आहे, जवळपास हा दोन हजार नऊला एकदा झालं डोकं काढलं, आता दोन हजार पंचवीसला काढलं. त्यामुळं आता हा आम्हाला prakalp याच्या पुढे मुळा जाळी सगळं उपटून टाकायचा आहे, जेणेकरून पुढच्या पिढीला या prakalp होईल किंवा न होईल याचं काही म्हणजे घेणं देणंच राहणार नाही. अशासाठी साहेब आम्हाला पाहिजे. आमच्या जमिनी एवढ्या सुपीक आता की नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरच्या जमीन म्हणलं तर आमच्या हदगाव हिमायतनगर तालुक्याची आहे. त्यामुळं आमच्या एवढ्या चांगल्या जमिनीवर जर हे शासन जर धरण करतो म्हणत असेल तर आम्हाला एक पारचं मरण पत्करायला आम्ही मात्र आम्ही धरण होऊ देणार नाही, हे आम्ही ठाम भूमिका घेतली आहे. यासाठी आमच्या कामारी गावातून नाही तर हिमायतनगर तालुक्यातून हजारो शेतकरी आज सिरपल्ली येथे आम्ही आलो आहोत. यापुढे आम्ही आणि एकदा पुन्हा इच्छितो की आम्ही मरण पत्करेल पण धरण होऊ देणार नाही साहेब.
ठीक आहे. लागते ती या सौ सूर्यापासून मिळवा, त्याच्यातून prakalp मोठमोठे चालू आहे आणि जे पाणी पाहिजे ते पहिल्या पा- पावसाळ्याचं तर मिळतेच, परंतु धरणाच्या माध्यमातून सप्लाय लाईन आहेच आणि त्या धरणामध्ये पाणी सोडायला नळगंगा वि- हे येऊनच राहिलेला.